नमस्कार मी राजवर्धन कदंबांडे मी छत्रपती शाहू महाराजांचा पंतू आणि त्रिसेज परमहाराजांचा चिरंजीव मी इथे खास करून आप आमच्या भारतीय जनता पक्षाचे दोघे उमेदवार मंडलिक साहेब आणि माने या दोघांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि कोल्हापूर शहरातील सर्व जनतेला आवाहन करण्यासाठी काल मी इथे येऊ आलो विमानाला थोडा उशीर झाल्यामुळे काल मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहता येत नाही म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण आमचे दोघी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना

आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे त्यामुळं का मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे दोघी उमेदवारांना विजयी करा असं आव्हान करण्यासाठी मी इथं आलेलो आहे

एवढंच मी आपल्याला सांगतो मी तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आव्हान करतो कोल्हापूर जिल्ह्यातील दिल जनतेला आव्हान करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकलंगण्याचे उमेदवार आहेत साहेब या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो आणि कादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल एकोणीसशे बासष्ट साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेताना आलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती त्यांचा गादीचा मान आविषय येत नाही ते व्यक्तिगत शाहजी महाराजांचे वारस म्हणून होऊ शकतील पण छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत एका बाजूला शाहू महाराज हे कोल्हापूरचे अस्मित आहे असं सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा किती असते अशा पद्धतीची कोण सांगतात गादीचे वारसदार कोण सांगतं गादीचे वारसदारे

मी शाहू महाराजांचा विचाराचा वारसदार आहे त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलो आहे बरोबर म्हणाले बरोबर नेहमी प्रचाराला आलोय भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आले करायचं मला काही भाष्य करायचंय तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे घरगुती प्रश्न आहे बिलकुल नाही त्याच्या माध्यमातून जो सोडवला जाईल बरोबर या सगळ्या वातावरणामध्ये संभाजीराजेचा अनुभव माहित आहे यापूर्वी त्यांना पराभवाचे दोन अनुभव माहीत असतात सुद्धा यांचा राजकीय बळी दिला जातोय म्हणजे असा सूर अडवला जातोय खरोखर त्यांचा राजकीय बळी दिला त्यांनी ठरवायचं शाहू महाराजांनी ठरवायचं राजकीय बळी झाला असं वाटते का त्यांना राजकीय पॅद बनवल्या असं वाटते का ते त्यांनी ठरवायचं मी फक्त भारतीय जनता पक्षाच्या दोघे उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं आलो आहे मी तो वाद कधी ऐकला नाही हा आमचा घरगुती वाद आहे आम्ही सोडू जाली जाली मी छत्रपती शाहू महाराजांचा वारस आहे त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आव्हान करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पण सर्वांनी कोण कोणा कोण विचारांना आव्हान देतंपती सांगतात शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही उमेदवारांनी बी घेतली नाही

आपलं तो आमचा घरगुती वाद हे मी सांगितलं ना त्याच्याबद्दल मी बोलणार नाही प्रचारासाठी मी प्रचारासाठी आलेलो की त्यांनी ठरवायचंय कोणाचा पाठिंबा घ्यायचा किंवा नाही घ्यायचं मी मागच्या धुळे शहरामधून अपक्ष निवडणूक लढवली विरोधात एम आय एमचा उमेदवार होता फक्त तो तेवीसशे मतानी निवडून आला त्यामुळे त्याचा पाठिंबा घ्यायचा का न घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं तुम्हाला माहीत असेल की मुस्लिम त्यावेळेसच्या राजांनी त्यावेळेसच्या सुलतानांनी हिंदूंचे अनेक मंदिरं उद्ध्वस्त केले अनेक मंदिरं पाडली त्यामुळं त्यांचा पाठिंबा घ्यायचा किंवा न घ्यायचा हा त्यांचा विषय शाहू महाराजांच्या रक्ताची असं वाटत नाही मी नेहमी कोल्हापूरला येतो कोल्हापूरच्या जनतेला मी भेट देतोशे चौऱ्याऐंशी

जिल्ह्यामध्ये धुळे शहरामध्ये सध्या राजकारणामध्ये व्यस्त आहे मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा धुळे व नंदुरबार दोन जिल्ह्याची बँक आहे आमची महाराष्ट्रामध्ये एकमेव बँक आहे की दोन जिल्ह्याची बँक आहे त्या बँकेचा मी गेल्या साडे बावीस वर्षापासून चेअरमन आहे आणि पंचवीस वर्ष त्या बँकेचा चेअरमन राहण्याचा महाराष्ट्रामध्ये एकमेव मी असा माणूस आहे की जे पंचवीस वर्ष राहू शकतो आणि मी

आपला तो काम हो। नहीं, नहीं, तो मी होतो पण नाही मी कोल्हापूरला राजवाड्यात भवानी मंडपामध्ये माझं वास्तव्य होतं त्यावेळेस माझी आजी विजय माला राणी साहेब तिथं भवानी मंडपात राहत होत्या आणि मी इथं कोल्हापूरमध्ये कार्यरत होतो पण एकोणीसशे नव्वद साली मी जिल्हा मध्यवर्ती स सा, सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून निवडून आलो तेव्हा मला वाईसचेअरमन तिथं आमचे त्या काळातले नेते सरोबसिंग नाईक साहेबांनी मला वाईस चेअरमन केलं पुढं दुसरे नेते आमचे आमरीश पटेल साहेब आमदार सध्या आमदार आहेत ते त्यांनी मला ते मंत्री झाले दोन हजार तीनला त्यांनी मला तिथं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आमदार केलं त्या मी धुळे शहराच्या धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त झालो दोन हजार चार साली मी आमदार म्हणून निवडून आल एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मी अपक्ष म्हणून आमदार तिथं निवडून आल त्यामुळं थोडंसं तिथं व्यस्त असल्यामुळं इकडं मला वेळ कमी असल्यामुळे इकडे आजही मी कोल्हापूरला येत असतो का वाटत मी या जिल्ह्याचे लोकांना मतदारांनी आवाहन करायला आलोय की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना दोघी आतकलंगणी आणि कोल्हापूर शहराच्या उमेदवारांना आपण मदत करा ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे कोल्हापूर आणि हातकलंगणी हो दोघी मतदारसंघामध्ये जाणार नाही मी मला जेवढा वेळ मिळेल मी धुळे मतदारसंघामध्ये प्रचार आहे तिथं मी प्रचार प्रमुख आहे तिथलाही मला प्रचार करायचा आहे कोल्हापूर जिल्ह्यातही प्रचार करायचा आहे दोघी कोल्हापूर मतदारसंघामध्ये नाथकलंगणी मतदारसंघामध्ये दोघी ठिकाणी मी जाणार आहे राजकारणातली व्यक्ती या निवडणुकीत आपलं नागरिकांचं जनतेचं मत अनमावत आहे म्हणून तुम्हाला भाजपने इकडे पाठवलं आहे का प्रचाराचं ते आपण ठरवायचं भाजप विशेष जबाबदारी मला कोल्हापूर आणि हातकलंगण्याची जबाबदारी दिली आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचं मी निवडणूक प्रमुख आहे त्यामुळं धुळ्याची माझ्याकडे जबाबदारी नुसतं हातकलंगणे आणि कोल्हापूर शहराची जबाबदारी माझ्याकडे नाही आहे की ते शहाजी महाराज हे शाहू महाराजांचे बाचे होते म्हणजे राजाराम महाराजांचे वाचे होते त्यावेळेस ब्रिटिश काळामध्ये राजगादी आपल्याला मोकळी ठेवता येत नव्हती म्हणून तारा राणी राणा राणीसाहेबांनी ज्या आईंच्या आई होत्या सख्या आई होत्या बडोद्याच्या मोठ्या प्रिन्सेस होत्या त्यांनी त्याला दत्तक घेतलं शहाजी महाराजांना जे आईंचे आते भाऊ होते त्यांनी कमिटमेंट केलं होतं म्हणून ते इथले कोल्हापूरला दत्तक आले ते मूळचे देवाचे तुकोजीराव महाराज तुकोजीराव पवार म्हणून त्यांचं नाव होतं कसं काय म्हणणार मी शाजी महाराजी वंशज होते कोल्हापूरचे उमेदवार जे आहेत ते म्हणतात की थेट आम्ही महाराज थेट आम्ही पुरोगामी विचारांचा हे घेऊन पुढे जातोय तर याबद्दल आपली भूमिका अगदी अगेन्स्ट आहे तर याबद्दल माझी भूमिका अगेन्स्ट मा कसं काय ठरवलं प्रचाराला तुम्ही भाजपच्या जर असेल तर उमेदवार विरोधात आहे ना तर प्रचाराला पण भाजप चाला भाजप विरुद्ध महाविकास महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चालू आहे तर आपली भूमिका महायुतीच्याच बाजूने आलोय भाजपच्याच बाजूने प्रचाराला आलोय आणि कोणी की भारतीय जनता पक्ष शाहू महाराजांच्या विचाराच्या विरोधात आहे महाराज महायुतीचे उमेदवार म्हणतात की आत्ताच्या छत्रपती घराण्यानं राजश्री छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या कामाला साजेस काम केलेलं नाहीये आहे बरोबर म्हणताय थेट विचारांचे रक्ताची वाद जर आहात म्हणतात तुम्ही आतापर्यंत काय साजेस काम केलं तुम्ही आतापर्यंत काय एकूणच तुमचं काम काय साजेसं राजश्री छत्रपती शाहू महाराजांना साजेस काय काम मी त्यांचे विचार लोकांमध्ये पसरवली ते मी केलं मी जनतेपर्यंत गेलो यांनी शाहू महाराजांचे विचार करतो लोकांपर्यंत तेही जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतात तेही जनतेमध्ये मिसळतात तेही जनतेला मदत करतात मी कधी ऐकलं नाही टोल आंदोलनामध्ये दिसत होते नाना सुद्धा ना

किरण शिंदे आमचे सहकारी आपण एक मिनट जरा एक मिनट एक, एक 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 मिनटं बोलतोय शाहू महाराजांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत सीमित करू नका शाहू महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे देशाचे आराध्य दैवत शाहू महाराजांच्या विचारांवरतीच हा महाराष्ट्र चालत आहे या ठिकाणी जे आलेले आहेत राजवर्धनजी कदम माने सर चे आचा। तो भी है। भी उरती तेंचा हे शाहू महाराजांच्या रक्ताचे वारसदार म्हणून या ठिकाणी आले राहिला प्रश्न घरगुती याचा तो कौटुंबिक आहे त्या कौटुंबिकवादाच्या प्रश्नावरती ते त्यांच्या पद्धतीने हे करतील आज ज्या पक्षाच्या संदर्भात त्यांचं असं आहे की त्या पक्षाच्या भूमिकेशी अजिबात त्यांचं म्हणजे की त्या पक्षाशी आहे परंतु त्यांच्या निदर्शनाला असं आलेलं नाही की भाजप हा पक्ष

सर्व okay. जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही संजय मंडलिकांना आणि दरेशील मानेंना मतदान करा यासाठी मी इथं आलो एक भाजपचा पदाधिकारी म्हणून जबाबदार पदाधिकारी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पिढ्या सर्वच यांचे आम्ही मनापासून आभार मानतो